सियावर रामचंद्र की जय. शोणभद्रेच्या तीरावर विश्वामित्रांनी आपली स्वतःची एक कथा सुद्धा सांगितलेली आहे. अर्थात विश्वामित्रांच्या या कथेमध्ये भगवान रामचंद्रांच्या आधीचा विष्णूंचा अवतार सुद्धा त्यात येतोच, कारण जिथे महाराज गाधींची कथा येते तिथे परशुरामाच्या उत्पत्तीची कथा सुद्धा येतेच. कारण गाधीची मुलगी सत्यवती, सत्यवतीचा मुलगा जमदग्नी आणि जमदग्नीचे पुत्र परशुराम. त्यामुळं विश्वामित्र आणि परशुराम यांचं एक विलक्षण नातं सुद्धा येतं. कदाचित विश्वामित्रांना हेच सांगायचं असेल की रामा, तुमच्या आधीच्या जन्मातला मी तुमचा नातेवाईक आहे बरं, म्हणजे माझ्या बहिणीचा नातू आहे बरं तुमचा अवतार, माझ्या बहिणीचा नातू, कारण माझ्या बहिणीचाच मुलगा परशुरामांचे पिता जमदग्नी, त्यामुळं मी तुमच्याशी नातं जोडून आहे. खरं तर ऋषींचं आणि देवाचं हे नातं विलक्षण आहे आणि हेच नातं विश्वामित्र कदाचित भगवान रामचंद्रांना सांगत असावेत. शोणभद्रेच्या तीरावर विश्वामित्रांची ही भावनिक कथा रामचंद्रांनी ऐकली आहे. ती भावनिक यासाठी की विश्वामित्रांचं आपल्या बहिणीवर विलक्षण प्रेम आहे, म्हणूनच ते कौशिकी नदीच्या आजूबाजूला राहत असतात. ते सत्यवतीवर तेवढं विलक्षण प्रेम आहे. ही कथा सांगून तिथे संध्याकाळची वेळ झाली आहे. विश्वामित्रांनी रामचंद्रांना आराम करायला सांगितलाय. शोणभद्रेच्या तीरावर एक मंगल रात्र परत एकदा घालवून दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म आटोपलेत आणि प्रवासाला सुरुवात झाली आहे. विश्वामित्र आणि रामचंद्र पुढच्या प्रवासाला निघालेत. दुपारपर्यंत ऊन वाढेपर्यंत, टळटळीत होईपर्यंत प्रवास चालूच आहे. उन्हाच्या वेळी जरासे थकलेत आणि तोच समोर गंगा नदीचा तीर येतोय. या गंगेच्या तीरावर ते थांबलेत. ऋषीमुनींनी गंगेत स्नान केलंय, मंगल झालेत, पवित्र झालेत. संध्याकाळच्या पूजेची, संध्यावंदनाची तयारी सुरू झालेली आहे. अशा वेळी प्रत्येक जण आपला थकवा घालवण्यासाठी आराम करतोय. विश्वामित्रांच्या जवळ बसलेल्या राम आणि लक्ष्मणांनी देखील आराम करायला सुरुवात केली आहे. आणि तेवढ्यात रामचंद्रांना प्रश्न पडलाय, मुनिवर, हा गंगेचा परिसर काय आहे? ही गंगा त्रिपथगामिनी कशी आहे? याविषयी जरा मला सांगाल?
मंद स्मित केलाय, कारण आता इतका वेळ भगवान रामांना विश्वामित्रांनी आपली कथा सांगितली होती, त्यांची कुळकथा सांगितली होती. आता गंगा नदी आली आहे म्हटल्यावर आणि तिची कथा सांगताना रामचंद्रांचीच कुळकथा निघणार होती. म्हणजे रामचंद्रांच्या इक्ष्वाकू वंशामधल्या राजांनी काय काय केलंय ते समजणार होतं. मी तुम्हाला रामायणाची कथा सांगायला सुरुवात करण्यापूर्वी रामचंद्रांचा वंशवेल सांगितला होता. म्हणजे ब्रह्मदेवाच्या पासून निर्माण झालेल्या लोकांच्या नंतर ते पुढे हे सगळं सांगितलं होतं. आठवत असेल ना? म्हणजे उगाच आपण कथेमध्ये काहीतरी घुसडतो असं नाहीये बरं का, ते आठवायला हवं. आठवायला यासाठी हवं की आता जी कथा सांगितली जाणार होती विश्वामित्रांच्याकडून रामचंद्रांना, ती त्यांच्याच कुळाची ओळख करून जाणारी होती. म्हणून मला मध्येच आजचा भाग थांबवून तुम्हाला त्या भागातले काही अंश दाखवायचे आहेत, ज्यातून तुम्हाला ती कथा परत आठवायला लागेल की मी का सांगितलं होतं ते ऐका. ब्रह्मदेवाचे पुत्र ब्रह्मणी, ब्रह्मणीचे पुत्र कश्यप, कश्यपाचे पुत्र विकुक्षी, विकुक्षीचे पुत्र कुक्षी आणि कुक्षीचे पुत्र इक्ष्वाकू. या मनुचा पुत्र झाला विवस्वान, बाण आला. त्यानंतर बाण राजा, अनरण्य राजा आणि पाचव्या पिढीत म्हणजे मनु, विवस्वान, बाण, अनरण्य आणि पाचवी पिढी मनुनंतरची होती ती म्हणजे महाराज पृथूची. त्रिशंकू, दुदुंबार, युवानाश्व आणि मग पुढे येत आहेत ते महाराज मांधाता, सुसंधी, ध्रुवसंधी त्यांचे पुत्र आणि त्यानंतरची पुढची पिढी येते ती भरत. त्यानंतर भरताचे पुत्र असित, महाराज सगर, ज्यांचा उल्लेख आपल्याला ते कसे शापित होऊन गेले, त्या अतृप्त राहिले, त्यांना मोक्ष मिळाला नाही, ते महाराज सगर. महाराज सगरांचे पुत्र महाराज असमंज. आता त्यानंतर रघुकुल आलं, ते रघुकुलोत्पन्न राम. या रघुकुलातला राघव म्हणजे राम, ते हे रघु, महाराज रघु. त्यानंतर कुकुत्सू आणि मग त्यानंतर त्यांचे पुत्र भगीरथ. भगीरथाच्या नंतर अयोध्येच्या सिंहासनावर कोण विराजमान झाला असेल तर महाराज दिलीप, त्यानंतर महाराज अंशुमन, त्यानंतर प्रवद्ध, त्यानंतर शंखन, मग राजे झाले सुदर्शन, त्यानंतर अग्निवर्ण, त्यानंतर शीघ्रक, त्यानंतर मऊ, पुढे पशुद्रक आणि मग आले ते अंबरीशी. मग नहुष, ययाती, नाभाग, महाराज अज आणि अजाच्या नंतर कोण असेल तर ते महाराज दशरथ. ऐकलं? आता यानंतर यातल्या कोणत्या भागाविषयी सांगणार आहेत? आता गंगेचा उल्लेख आलाय आणि गंगेचा उल्लेख आलाय त्यावेळीच मी म्हणालो होतो, आठवतंय, महाराज सगर, अंशुमान, भगीरथ, इथं आपण आलो की तिथे मात्र त्या गंगेच्या कथेजवळ या पृथ्वीतलावर गंगेला अवतीर्ण करून या समस्त पृथ्वीचा उद्धार करणारा भगीरथ, ज्याच्यामुळे गंगेला भागीरथी सुद्धा म्हणतात, त्या गंगेच्या अवतरणाची कथा रामचंद्रांना ऐकायची. आणि विश्वामित्रांनी ही कथा सांगायचं ठरवलंय. ते म्हणाले, रामचंद्रा, ही जी गंगा दिसते ना, ती गंगा एकटी नाही आहे, या दोघी बहिणी आहेत. एक आहे गंगा, ज्येष्ठ पुत्री आहे, आणि दुसरी आहे उमा. गंगा आणि उमा या दोघी भगिनी आहेत. या कोणाच्या पुत्री आहेत? तर उत्तरेला हिमवान नावाचा एक महान पर्वत आहे, हिमवान नावाचा महान पर्वत, आणि या महान पर्वताच्या या दोन पुत्री आहेत. या हिमवान पर्वताची पत्नी आहे मेना. ही मेना मेरू पर्वताची कन्या आहे, जी हिमवानाची पत्नी आहे. हिमवान आणि मेना या दोघांची दोन अपत्य, एक गंगा आणि एक उमा. उमेचा विवाह भगवान शंकराशी म्हणजे रुद्राशी झालेला आहे. ती रुद्रपत्नी आहे. उमा महेश आपण म्हणतो ना, ती रुद्रपत्नी आहे. उमेशी लग्न झालेलं आहे आणि या उमेशी लग्न भगवान शिवाचं झाल्यानंतर एक विलक्षण कथा रंगती आहे. उमा स्वतः मुळात शक्तिस्वरूपिणी, शक्तिदायिनी, आणि या उमा आणि शिवाच्या विवाहानंतर एक मोठी कथा घडते आहे. आणि ती काय आहे? साहजिक आहे, लग्न झाल्यावर नवपरिणीत दाम्पत्य आपल्या क्रीडेमध्ये मग्न असणार आहे. असंच भगवान शंकर आणि उमा आपल्या क्रीडेमध्ये मग्न आहेत.
अनेक दिवस झाले, महिने गेले, दिव्य वर्ष गेली, पण भगवान शिव आणि उमांना पुत्रप्राप्ती काही होत नव्हती. या पुत्रप्राप्ती होत नाही आणि जे काही यांच्या क्रीडेत एक दिव्य प्रकाश, दिव्य तेज जन्माला येणार आहे ते सहन करण्याची शक्ती कोणात असणार आहे? कोणातही नाही. मग एकतर भगवान शिव आपलं कार्य सोडून उमेसोबत रतिक्रीडेत मग्न आहेत. यांच्यातून जन्माला येणारं तेज या पृथ्वीला, या जगाला सांभाळू शकेल की नाही ही चिंता आहे. अशा वेळी हे थांबायला हवं असं देवादिकांना वाटलं आणि देवादिकांनी त्यांची क्रीडा थांबवली. ज्या क्षणी क्रीडा थांबवली त्या क्षणी शिवानी सांगितलं की अरे, हे तेज कोण स्वीकारणार आहे, आणि त्याच्यावरचा इलाजही निघालाय. पण यामुळे उमादेवी मात्र चांगल्याच क्रोधित झाल्या आहेत. काय इलाज निघालाय, क्रोधित झाल्यावर कोणता शाप मिळालाय आणि काय होत आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.